तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Mehkar तालुक्यामधील जानेफळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये येत असलेल्या घुटी गावातील श्री संत गजानन महाराज मंदिरातील दानपेटी अज्ञात चोरट्याने फोडून त्यातील रोख रक्कम लंपास केल्याची घटना 22 एप्रिल रोजी उघडकीस आली आहे. घुटी हे गाव आध्यात्मिक क्षेत्रात अग्रेसर असल्याने या ठिकाणी समर्पण भावनेतून श्री संत गजानन महाराजांचे भव्य दिव्य मंदिर निर्माण करण्यात आले आहे. दर गुरुवारी येथील श्रींच्या मंदिरामध्ये भव्य महाआरती होत असल्याने मोठी राशी जमा होत असते. त्यातूनच मंदिराचा जीर्णोद्धार केला जातो. परंतु अज्ञात चोरट्यांनी रात्रीच्या अंधाराचा फायदा घेऊन मंदिरातील दानपेटीवर हात साफ केल्याने परिसरातील नागरिकांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. त्यासोबत परिसरातील एका अन्य ठिकाणी सुद्धा या चोरट्याने रोख रकमेसह दागिने लंपास केल्याची तक्रार जानेफळ पोलिसांना प्राप्त झाली असून या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पोलिसांनी तात्काळ तपास कार्याला सुरुवात केली आहे. MCN news मराठीकरिता मेहकरवरून प्रमोद मिश्रा.